भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व थोर क्रांतिकारकांना तसंच सैनिक वीर शहीदांना सलाम करून विश्वशांती विद्यालय तथा उच्च माध्यमिक विद्यालयात पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी महाविद्यालयातील ध्वजारोहण अध्यक्ष संदीप गड्डमवार यांच्या हस्ते संपन्न झालंय. संविधानाचं महत्त्व, देशाचं संविधान किती महत्त्वाचं आहे, तसंच शाळेच्या उत्तरोत्तर होत असलेल्या प्रगतीचा आढावा कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून मुख्याध्यापक रवींद्र मुप्पावार यांनी मांडलाय. या मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून भारत शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव राजाबाळ पाटील संगीडवार हे मान्यवर उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांचे मनोरे, कवायत, लेझिम, देशभक्तीपर नृत्य आणि भाषणं सादर करण्यात आली. कार्यक्रमाचं संचालन प्राध्यापक धनंजय गुरगुले तर आभार सुधाकर मेश्राम यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं आहे. Tikaram Mashakhedri, Star Maharashtra News, Savli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.